पप्पी घे बाळाची, जाऊ दे.
हे किस्सी घेऊन दाखव त्यांना, किस्सीची पोच दे ना. हो का तिकडं बघ, इकडं असं कर.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आजचा दिवस जरा धावपळीतला जाणार आहे. आज काही शेतात गेली नाही आणि घरी पण नाही थांबणार आहे. थोडी बाहेर चालली करमाळ्याला. आधार कार्ड सीडिंग करायचे माझं. ते आधार कार्ड अपडेट करायला टाकलं होतं, ते आणायचंय. गायांना वैरण करून घेतली. दुसरी वेळ आहे ही वैरण करायची, कारण यायला किती वेळ लागेल आणि किती नाही मला माहीत नाही ना, म्हणून मग चालली आता. तर चला भेटू नंतर आपण. काय झालं शेणाला? वय नाही हा हा नाही, मी तवर करमाळ्याला जाऊन येते की. ती आधार कार्ड ॲड्रेस बदलायला टाकलं होतं ना, पत्ता बदलायचा होता ॲड्रेस आधार कार्डवरचा, ते बदललाय, आणायचं चालली आता.
गाडीवर का?
गाडीवर नाही चालत, मला इथे वेळ आमरीन गाडी चालवायला.
हे मग हे आणते का साखर आणते माझी दोन्ही किलो.
काय आणायचं? किती आणू? बर,
त्या पैसे घेऊन जाय.
नाही मला एवढा वेळ नाही, खालची एसटी भेटली पाहिजे मला. आले आल्या द्या मला पैसे.
बरं बरं, आले आले.
हा होय होय. चला तर मंडळी, आपण निघालो करमाळ्याला, जाऊया आता. खूप फास्ट चालत आली, पण काय माहिती दिसली नाही म्हणतात. तिथं शेजारच्या शेतामध्ये एक जण काम करते, त्यांना म्हणलं खालची एसटी गेली का? खालची म्हणजे बघा ह्या रोडने जाते वस्तीच्या जवळच्या. तर ती एसटी गेली का म्हणून विचारलं, तर त्या म्हणतात मला तर काही दिसली नाही. पण आता वाट बघत बसून चालणार नाही, हळूहळू जाते फाट्यावर. आली एसटी तर थांबवता येईल हात करून. थांबण्यात काय पॉईंट नाही, नक्की नसते इथल्या एसटीचं. लाल परी तिच्या टायमावर वाटेल तेव्हाच येते. एसटी थांबवते आता, बघूया आपण एसटीच आहे का. आवाज येतोय? हा एसटीच आहे. अरे वा, देवाने गाराणं ऐकलं.
वरती येतं ना.
मी उतरते ना खाली. आली बघा स्टँडच्या गेटच्या बाहेर आली बरं का आता. हा आमच्या करमाळ्यातला शिवाजी चौक आहे बरं का.
आणि इकडं ई सेवा केंद्रामध्ये दिलतं बघा आधार कार्ड अपडेट करायला. आधार कार्ड भेटलं बघा. आता आलीच आहे करमाळ्याला तर म्हटलं बँकेत पण लगेच अपडेट देऊन येते. पुन्हा करमाळ्याला येणं होईल का नाही काय माहिती. तर झालेलं आहे माझं बँकेतलं काम आणि चालली आता घरी. आता परमनंट झाली गावाकडची. ह्याच्या आधी तरी मुंबईला सारखं जायला लागायचं कशाच्या नाही कशाच्या निमित्ताने, आता नाही जावं लागणार. आधार कार्ड ॲड्रेस बदलून घेतला, बँक अकाउंट ट्रान्सफर केलं, अकाउंटला ॲड्रेस अपडेट केला, सगळं झालं. आता थोडं भाजीपाला भाजीपाला नाही घेणार कारण संध्याकाळी येतोय भाजीवाला घरी. आता फक्त थोडा किराणा घेते घरातला.
तर मंडळी आपण चाललेलो आहेत आता भाजी मार्केटच्या दिशेने. पण भाजी मार्केटमध्ये मला घुसायचं नाही, कारण मला एस टी भेटणार नाही नंतर. वेळेत मला घरी जायचे. आता अडीच पावणे तीन होत आलेले आहेत. मग बघूया आता कशी कुठून जाते, काय करते. मला किराणा सामान घ्यायचं आहे. मोठं किराणा स्टोअर आहे होलसेलचं, त्या दुकानातून मला किराणा सामान घ्यायचं आहे. मग भाजी मार्केटमध्ये जर घुसली तर मला खूप उशीर होईल. बघूया आता आल्यावर भाजी मार्केटमध्ये फिरावं वाटतं, भाज्यांचे रेट कळतात ना म्हणून. चला मग बघूया थोडी झलक. वाटत नाही जायला.
आले पाच तर मी भोपळे पाच आले पाच.
तीस रुपये किलो.
दोन किलो पन्नास. देऊ का बोरे वांगा मिरची बोरे वीस
दहा रुपये किलो, दहा रुपये घेवडा, दहाला पावशेर.
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
तीस रुपये.
एक दोन एक
इकडं म्हणली सगळं.
तर आलोय आपण आता बस स्टँडवर. तुला मोबाईल देऊ तुला. त्यात दिसलं का बाळ तुला? कोण आहे ही? काय नाव आहे ह्या बाळाचं? मला फुगा दिलाय आणि मला म्हणते मला मोबाईल दे. थांबा, तू गोरी गोरी दिसते का बघूया आपण. मोबाईल पाहिजे तुला? तुला मोबाईल पाहिजे? येते का आमच्या घरी?
हा, मी
तुला मोबाईल देते. आमच्या घरी येते का?
आई, माझे फोन
येते का?
अगं पडशील अनु दुखते.
अयो
होय,
दाखव आपण म्हणती. तू कशी दिसायची फुगा आडवा लावली? अरे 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 हा, अगं तुझा फुगा दिसतोय की तू दिसत नाही?
दाखवा म्हणते ना.
दिसली का? एक पप्पी घे बाळाची, जाऊ दे.
हे किस्सी घेऊन दाखव त्यांना, किस्सीची पोच दे ना. हो का, तिकडं बघ, तिकडं असं कर,
कर बरं, कर बरं. अयो लाजती लाजती.
दाखव ना.
मोबाईल देऊ तुला? नको बाबू मोबाईल.
चौकशी विभागामध्ये जाऊन बघितलं, एस टी कधीला कितीला विचारलं तर साडेतीन चारला सांगते ते. एवढा वेळ कोण बसेल? तीन वाजलेत आता, जाते घरी.
मला इस्त्री मारायची.
तर मंडळी आले बरं का घरी. आता अजून घरी नाही आली, फाट्यावर उतरली. इथून एक किलोमीटर चालत जायचंय. बघू कोणी लिफ्ट दिली तर गरीबाला जायचं गाडीवर कोणाच तरी बसून, आणि जर नाही लिफ्ट दिली तर आपलं हायच दोन पायाची गाडी. चला तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. तोपर्यंत पुढून आलेली गाडी बघा. तर मंडळी लिफ्ट भेटली बघा आणि आली परत एकदा कॅनलच्याच रोडने आली. तिकडच्या डांबरी रोडने नाही गेली, कॅनलच्याच रोडने आली. तीन दहा झालेले आहेत, टायमात आली घरी गुरांची वैरण करायला.